आहात बागलान रुत्तान, खबर बात महाराष्ट्राची नाशिक जिल्ह्यातील मूळ मालेगाव जन्मभूमी असलेल्या आणि सध्या दुबईत वास्तव्य असणाऱ्या जैनम व जीविका ह्या जोडगोळीनं बालवयातच व्यवसाय के सुरू केला असून त्यांच्या व्यवसायाला बहर आली असून सध्या ते दोघेही भारत दौऱ्यावर आहेत त्यांचा शालेय विद्यार्थ्यांसाठी मंगळवार तेरा ऑगस्टला राजे ब्लँकेट हॉल येथे कार्यक्रम संपन्न झाला असून दोन हजार विद्यार्थ्यांना व्यावसायिक व विज्ञानाचे धडे दिले तर जीविका दहा वर्षाची आहे इतक्या लहान वयातच त्यांनी शिक्षणाबरोबरच व्यवसाय करून दुबई सारख्या देशात भारताचं नाव लौकिक केलंय आपल्या अनुभवाचा फायदा भारतीय विद्यार्थ्यांना व्हावा यासाठी त्यांनी राज्यभर विद्यार्थ्यांना बालवयात व्यवसाय कसा करावा याविषयी विद्यार्थ्यांना सोप्या पद्धतीने मार्गदर्शन करत आहेत विद्यार्थ्यांना प्रॅक्टिकल उदाहरणांसह सा समजावून सांगत आहेत पन्नास दिवसात शंभर कार्यक्रम घेण्याचा त्यांचा माणस असून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचा त्यांचा प्रयत्न आहे आजपर्यंत पेक्षा जास्त कार्यक्रम त्यांनी केले असून पाच हजार विद्यार्थ्यांना व्यावसायिक मार्गदर्शन केलं आहे महाराष्ट्रात त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहेत अनेक शाळा महाविद्यालय त्यांना बोलावत आहेत मुंबईतूनही त्यांना जवळपास बेचाळीस कार्यक्रमांचं निमंत्रण आलं आहे सामाजिक क्षेत्रातही त्यांचे योगदान असून शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप वृद्धाश्रमांना भेटी देऊन वृद्धांना आवश्यक वस्तूंचं वाटप करणे असे काम ते करत आहेत यावेळी मविप्रचे संचालक प्रवीण जाधव यांनी जैन व जीविकाचं कौतुक केलं यावेळी वणी मर्चंट बँकेचे माजी अध्यक्ष अशोक बागमार बाल भारती पब्लिक स्कूलचे अध्यक्ष प्रीतम देशमुख आदींसह जनता विद्यालय व बाल भारती पब्लिक स्कूल चे विद्यार्थी उपस्थित होते बागला वृत्तांतासाठी बाळासाहेब असे दिंडोरी नमस्कार माझं नाव बर्डे आत्मसुद सतीश मी नववीचे आहे जनता इंग्लिश स्कूल स्कूलमधनं आज आमच्या शाळेत आम्हाला सांगण्यात आलं की आपल्याला आप एका इव्हेंटला जायचंय तिथे आलो पहिल्यांदा आम्हाला माहित नव्हतं काय कसं आहे त्याच्यानंतर आम्हाला दोन जीविका आणि जैनम ह्या दोन मुलांची त्यांनी ओळख करून दिली त्यांचं कार्य पटवून दिलं ज त्यांनी जो, जो उपक्रम हाती घेतला होता की पन्नास दिवसात पन्नास पुस्तक वाचायचे ते खरंच अनबिलिबल थिंग होती ती कारण की हे शक्य नाही हे आपल्याला पण माहिती पण त्यांनी ते शक्य करून दाखवलं आज त्यांनी आम्हाला काही सायन्सचे टिप्स दिले जे कॉन्सेप्ट असतात त्या कारण आपल्याला माहिती जेव्हा आपण एखाद्या प्रॅक्टिकल करतो तेव्हा ते आपल्याला ते एकदम क्लिअर समजते तेच आज त्यांनी आम्हाला करून दाखवलं आणि हे कायम आमच्या लक्षात राहील आम्ही त्यांना आजपासून त्यांचे विविध उपक्रम बघत जाऊ त्यांचे प्रयोग बघत जाऊ आणि खूप छान वाटलं आम्हाला इथे माय नेम इज आर्य सचिन नाटे आय एम फ्रॉम क्लास टेन्थ बाल भारती पब्लिक स्कूल दिंडोरी We have learned so much from that uh, two individuals. Uh, then the concepts which we have not clear, we have uh, clear from them. Then I am very much thankful to uh, our school and uh, that both individuals and uh, their mother and uh, father that uh, they have uh, give us chance to uh, see that experiments. I am very much thankful to their both individuals that they are doing very much good for our country. Uh, thank you so much.